कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. मित्रांनो, कापूस खरेदीमध्ये मोठी सुरुवात झाली असून बऱ्याच काही कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव अपडेट झाले आहेत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुमची जिल्हा किंवा तुमची बाजार समिती असू शकते, तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. जर अजून पण या व्हिडिओला लाईक नसेल करेल, लगेच व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, पहिली बाजार समिती नंदुरबार, आवक झाली शंभर क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार पाचशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार दोनशे सत्तर रुपये. पुढची बाजार समिती सावनेर, आवक झाली एक हजार क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटला सात हजार पन्नास रुपये. यानंतर बाजार समिती भद्रावती, आवक झाली तीनशे सहासष्ट क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार पाचशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार दोनशे छत्तीस रुपये. समिती समुद्रपूर, आवक झाली एक हजार तीनशे पंचवीस क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार तीनशे पाच रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार शंभर रुपये. यानंतर बाजार समिती उमरेड, आवक झाली तीनशे तीन क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे साठ रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार नव्वद रुपये. यानंतरची बाजार समिती वरोरा, आवक झाली चारशे वीस क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती वरोरा शेगाव, आवक झाली एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे लाईव्ह कापूस बाजारभाव अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर जवळील कापूस किंवा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. समिती समुद्रपूर, आवक झाली एक हजार तीनशे पंचवीस क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार तीनशे पाच रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार शंभर रुपये. यानंतर बाजार समिती उम.